हे केस वाढवणं वगैरे जर नसेल तर फक्त चेहरा पाहून सांगणं कठीण आहे की स्त्री आहे की पुरुष आहे. पुरुषाने दाढी कापू देत, महिलेने केस कापू देत, तर निदान निम्म्या वेळेस तरी तुमचा गोंधळ उडेल, नक्की पुरुष आहे की स्त्री. हे तर आपण चेहऱ्याला सुद्धा सेक्शुअलाइज केलंय ना. आणि फक्त केस वाढवणंच कमी नव्हतं तर कधी तिचे ओठ रंगवा, डोळ्यामध्ये काजळ भरून डोळे रंगवा, तिच्या भुवया छाटा आणि पुरुषाच्या मात्र ह्या लांब लांब मिशा. म्हणजे काहीही करून कन्फ्युजन नको. जबरदस्ती जिथे भेद निर्माण करायला नाही पाहिजे तिथे निर्माण करताय. आणि समानता तर 80-90% आहे. जिथे खरंच भेद करायला हवा तिथे तुम्ही तो करत नाहीये. भेद मनुष्य आणि प्राणी यांच्यात करा. मनुष्य प्राणी होत चाललाय तिथे भेद तुम्ही करत नाहीयेत. आणि जिथे अंतर नाही तिथे जबरदस्ती भेद निर्माण केला आहे फक्त यामुळे, कारण भेद जितका अधिक असतो काम वासनेला अधिक मनोरंजन मिळतं. हे बघा, समजून घ्या, तुम्ही स्वतःला मी म्हणताना तुम्हाला जर एका महिलेचं शरीर मिळालं असतं तर तुमचं आचरण जवळपास तसंच असतं जसं एखाद्या महिलेचं आहे. आणि एका महिलेस पुरुषाचं शरीर मिळालं तर तीसुद्धा तशीच वागेल जसा पुरुष वागतो. थोडासा शारीरिक फरक आहे, त्यामुळे फक्त बोलण्यात वागण्यात थोडा फरक दिसतो. प्राधान्यक्रम त्यांचे वेगळे दिसतील, ते आपलीकडे जास्त नाही.